नमस्कार आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्याने हायदूस घातलेलं आहे आणि त्याचं लोण आता ह्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये देखील पसरायला सुरुवात झालेली आहे मी आहे घोडे पिंपळगाव घोडे या गावामध्ये या गावाच्याच बाजूला या डोंगर डोंगरांच्या खाली वसलेली ही जी ठाकरवाडी आहे पोखरकरवाडी नाव आहे बरोबर का पोखरकरवाडी का मोडा सतीचा मोडा पोकर हो चला काय झाली आज संदी भाऊ पहाटे ना साधारण साडेचारच्या दरम्यान मध्ये गोठ्यात बिबट्याचा हल्ला झाला दोन बिबटे होते आणि सहा शाळेत त्यांनी जागेवरती ठार केलेले आहेत म्हणून तुम्हाला ना संपर्क साधला तुम्हाला संपर्क साधण्याचं मूळ कारण आहे का जवळजवळ आता महिना दीड महिना व्हायला आले आम्ही वन विभागाला सांगतोय बाकीच जे काही प्रशासन आहे त्यांना सांगतोय पिंजऱ्याची मागणी करतोय आता इथं पाळीव जनावर तर जातातच आहे बळी कुत्री सांपावली कोंबडे सांपावल्या तरी आम्ही त्यांच्याकडे जात नव्हतो पण तो आता आमच्या माणसानं गुरकाय लागलेला आहे माणसाह ज्या वेळेस तो गुरकाय लागला मग लगेच त्यांना संपर्क केला तरी त्यांनी काही ते त्या गोष्टीचे ना फार काही हे घेतलं नाही मनावरती आणि दुसरा मुद्दा असा आहे का आता आता हा रस्ता इथून तुम्ही आता आले पाहिले कसं आहे इथून शाळकरी पोरं बारीक बारीक तिकडे शाळेत मुक्ताय प्रशाला तिथूनच आले तुम्ही तिथपर्यंत जातात काय गावात जातात आणि कामवाल्या महिला पण जातात त्यांना पण बऱ्याच वेळा ते गोराखलाय त्यांच्यावरती आम्ही हुसकून काढला एक दोन वेळा इथून पण ती दहशत काय कमी होत नाही हा ऊसकुणाचा आहे हा ऊस इथलं आमच्या पिंपळा घोडे गावचे शेतकरी महेश डमडरे यांचा ऊस येतो ऊसामध्येच हा ऊसामध्ये उसाचं तर त्याला मूळ त्याची ती लपणच ती आहे ऊसाची उसाची लपण आहे कधी तो उसा आमचं उसातून उसाकला का इकडे गावताच जाऊन बसतो हा त्रास साहेब तस वर्ष दोन वर्ष झाले चालू आहे पण तो कमी प्रमाणात होता मग बिबटेच कमी होते आता जवळजवळ आमच्या पोखरकरवाडी एरियामध्ये सात ते आठ बिबटे झालेले आहेत अचानक अचानक एवढ्या महिना भरातच बरं का म्हणजे तिकडच्या तुमच्या म्हणा आपला जुन्नर तालुका आहे तिकडून पकडायचं आणि इकडे सोडायचं इकडे ती दहशत चालू जाते त्या दिवशी आमचे मित्र संदीप आपला आम्हीच लोक रे त्यांच्या पोरावरती हल्ला करण्याचा झालाच हल्ला ते शर्टच त्याचा असं घोरबुडून काढले इथं डोंगरावरती पोखर करवाडीच्या हल्ला केला मुलग हा हल्ला केला वाचला मुलगा वाचला म्हणजे म्हशी त्याच्यावरती धावून गेल्या त्या, त्या, त्या तिकड तो प्रकार पाहिल्यावरती आणि तो बिबट्या त्या भीतीपोटी त्या म्हशींच्या तो पळून गेला त्याची तिथंच वस्ती आहे इथं साधारण संधी भाऊ शंभर सव्वाशे लोक वस्ती आहेत पंधरा सोळा उमरे आहेत छोटी वस्ती छोटी वस्ती अव लांबून तुम्ही तुम्हाला वस्ती पण दिसणार नाही अशा परिस्थितीत राहतोय आम्ही इकडे आता तुम्ही आले तर तुम्ही सुद्धा लोकेशन चुकले इकडे <laughs> वस्ती असू शकते नाही नाही आता तुम्ही मग सांगतो बिबट्या उर तो असं किती वेळ झाले अहो भरपूर वेळा रोजचाच अनुभव आहे संदीप भाऊ दिस आड मारला तरी तो अनुभव कोणाला कोणाला येतो आता हे बघा सगळ्या शेतकरी वर्ग ही गरीब समाज आहे आमचा डांगर समाज मजुरी करणं कुठं तरी हे शाळा पाळणं याच्यातून काहीतरी दोन रुपये मिळतील याच्यावरती उपयोगीविका चालवते परंतु या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जरी आमचं पशुधन जात असेल आता शेळ्या मेलत हे कुणाच्या मेलत हे आमची भाऊज तिथे बघा चंद्रकला ज्ञानेश्वर मध्ये भाऊजय आमची इथे शेजारी शेजारीच राहतोय आम्ही तुमचा असा आरोप आहे का बिबटे बाहेरून इकडे आणून सोडले जातो आरोप पूर्ण आरोप आहे आमचा बिबटे बाहेरून आणून सोडले जातात आम्ही स्वतः इथे पाहिलेत दाखवा दाखवा खालचं दाखवा हे बघा इथं अशी परिस्थिती संदीप भाऊ एक दोन तीन चार पाच पाच आणि तिकडे सात खाल्लेले अवस्थे दाखव पूर्ण खालेली पूर्ण खाल्लेली तू घुसल कुठून बिबट्या इथं दरवाजा दरवाजा इकडे या आता हो पंच आता इकडे तुम्ही जाळी वगैरे सगळी केलेली पण एक कुडातून घुसलय काय तो त्याने हल्ला केला इथून असा आता पंचनामा झालेलाय संदीप भाऊ थोड्या वेळा परिवहन विभागाच्या अधिकारी आले म्हणून या शेळ्या बाहेर काढल्या नाही तर आहे त्या स्थितीत ठेवले त्या बा तिकडे रक्त सांडलेलं आहे हा ना रक्त शेळ्यांचं रक्त सांड आता ही एक शेळी होती हा ही शेळी दोन बोकड दोन भाऊ आणि ह्या बाकीच्या हे आमची आहे आता आमचे बंधू चार पाच वर्ष झाले हे हे घर आता जरा कॅमेरा इकडे जरा फिरवा खाली सगळी घर आहेत आणि एवढं असून देखील हा बिबट्या आता एवढं सगळं खाले म्हणजे बरच वेळ इथंच तो आता बराच वेळ दोन बिबटे आहेत ऐका मला सांगा कसं कळलं तुम्हाला त्या इथं नव्हत्या सकाळी आल्या ते पोरग होतं त्यांचं ते नव्हते इथं आम्ही सकाळी येणार हे सगळं पाहिलं इथं काय प्रकार घडलाय तू घरात ते बारीक बारीक ती पोरन बार ते भीतीमुळं कोणी बाहेर येत नाही साहेब काही जरी ओरडा जाऊ हो तिकडे काय हो बिबट्याच्या दहशत ती मुळं माणसं घराच्या बाहेर निघत नाही आता ते लहान लहान पोरण ते बघा ते आता आमच्या त्या सुनाच आहेत त्या आता ते कसं होत्या हा ते इथं होत्या म्हणजे घरात पहाटे चार साडेचार वाजता हा प्रकार घडलेला आहे त्यांना समजलं का त्यांना समजलं म्हणजे सकाळी आम्ही पाहतो इथं बित्री इकडून तिकडून सारखी हव हव आणि इकडे तिकडे घुसण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला काहीतरी वेगळं ते डाऊट वाटला एक कुडबीड तुटलेलं पाहिलं अरे हा काय प्रकारे म्हटलं वाघ मग आत पाहतोय ते या शाळे जागेवरती ठार बापर वाघाचे मग आता त्यांनी खाली तर खाली बाकीच्या मारून टाकला तर एकच खाली पण आहे बाकीच हे त्यांनी पुढची तयारी केलेली असेल ती भाऊ पुढची तयारी म्हणजे आज हे खातोय उद्याला आपल्याला परत हे शिकारी जागेवर मिळाली पाहिजे एवढी बेकार अवस्था आहे दोन बिबटे आहेत इथं पग मार्क्स तुम्ही पाहू शकता इथे ना एक वन विभागाच्या लोकांनी पाहिले काय थोडंच मोठं हे बघा ह्याची किती मोठी साईज आहे बघा म्हणजे इतकी मोठी जर साईज असेल तर बिबट्याचं हे बघा इकडे दोन बिबटे दोन तिकडे दोन बिबट्याने हल्ला केलेला इथं आणि हे गाया वगैरे इथेच होत्या का नाही तिकडे पाठी मागं गायांचा गोठा वेगळा आहे सकाळ आणून बांधले इथं आमची लहान लहान मुलं आहे ना हा उसाचा आहे ना उसाच्या मधून रस्ता आहे आमचा आता ही जाळी कोणाची आहे थी तेच शेतकऱ्याची हा त्याच शेतकऱ्याची आणि शेतकरी राहतात कुठं ते गावात राहतात ते आणि इथं त्यांचा फार्म हाऊस आहे आधी मध्ये येतात ते फार्म हाऊस वरती सगळं उच लावलं सगळं ह्या परिसरात आहे आणि संदीप भाऊ इकडून पण अशी शेती आहे आणि हे बघा तुम्ही पूर्ण गाज पणचे तुम्हाला लांबून वाडी सुद्धा दिसत नाही त्याचा तो पण तो लांबूनच कुठेतरी एखादा चुकून आला तर पण आता ऊसही वाढला आणि तुमच्या बिबट्यांची संख्याही वाढली अशी परिस्थिती झाली आता दोन दिवसापूर्वी पण हल्ला झाला बरं का संदीप कोणत्या बघा इथं शेजारी दोन दिवसापूर्वी इथं हल्ला केला इथं गुरु असतात आमचे अध्यक्ष मंडळाचे मंगलदास भाऊ काळे यांच्या गोठ्यावरती पण हल्ला झाला कोंबडी होती ज्यातून उचलून नेलेली गुरा शाळा त्याच्यावरच आमची पोट भरतो आम्ही किती वाघ दिसतो दोन आहेत किती आठवड्यात दिसतात एक तरी रोज येतात दररोज रोज येतात मग आता मग तुम्ही संध्याकाळी बंदोबस्त करायला पाहिजे होते नव्हते आता सोडले पण ठीक आहे काय काय सांगाल तुम्ही तुम्ही इथलेच येत सर काय केलं पाहिजे इथं म्हणजे वन विभागाने ना खास मोहीम राबवायला पाहिजे म्हणजे फक्त ह्याच गावामध्ये ना सगळ्या गावांमध्ये जिथे ओस क्षेत्र जास्त आहे तिथं फक्त कुठेतरी हल्ला झाला म्हणून तुम्ही येणार पंचनामा करणार आणि त्या लोकांना दिलासा देणार असं नाही व्हायला पाहिजे कायद्याच्या बंधनात अडकले नाही तर बिबटे आम्हाला काही हे नाही पण हे आम्हाला मारून टाकू शकतो आमचं आम्हाला जर परमिशन तशी द्या तुम्ही का आम काय करायचं ते करतो तुमचं काय हे नको आम्हाला आम्हाला परमिशन त्या पद्धतीचे शासनाने द्यावी शेतकऱ्यांना मलाच नाही सगळ्या सगळ्या आपल्या खेड असो जुन्नर असो आंबेगाव शिरूर सगळीकडे आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांची मागणी केवळ सुखदेव मध्ये बोलतो हा शेतला भाग नाही एवढी भयानक परिस्थिती झाली पोरं शाळेत सुद्धा जात नाही आमची खाडा करतात तिथं शनिवारी तर त्यांची शाळाच बुडते दुपारी मग कोणीतरी त्या कॉर्नरच्या पुढं उसाच्या तिथून काढून लावायची पोरं परत संध्याकाळी आणायला जबाबदारीने जायची आणि या काही दिवशी आज माणसं बाकीचे कामाला इकडे तिकडे दोन रुपयाच्या जायचे का ते पोरं राखीत बसायची मग हे प्रशासनाला जाग नको यायला का संदीप भाऊ आणि लहान मुलांनी खेळायचं बी नाही आता आता तीच परिस्थिती झाली अहो आम मला सुद्धा स्वतः मला मी नाही मला स्वतःला भेटी पण बाकीच्यांचं काय पोरं बिरं लहान लहान त्यांनी खेळायचं का नाही शाळेत जायचं का नाही हा सगळीकच गंभीर प्रश्न झालेला आहे आतापर्यंत आम्ही एवढे शांत होतो आमचं पशुधन म्हणजे पशुधनावरती हल्ला केला जायचा तरी आम्ही काय बोललो नाही पण तो आता आमच्या गुरु काय लागला म्हणता आम्ही किती वेळ थांबणार किती वेळ गुरुगला भरपूर रोजच आमच्या आधी मोठा येतो मोठा म्हणजे साधारणतः संदीप बाबा एवढ्या आकाराचा एक आहे आणि एक एवढ्या आकाराचे दोन बिबट्या आमच्या परिसरात कंटिन्यू आहेत सतत आणि ते आता एवढे झालेत का माणसं गुरखतात म्हणजे प्रश्नच नाही सर्वांचा अनुभव मी ना म्हणजे कामावर का ना घरी चाललेले आणि घरी चाललेले तर रोजचा रस्ता येण्याचा आपल्या काय मनात नाही देण्यात नाही का का बिबट्या येईल का येईल मी आपले चाललेले तो वर ना खाली चाललेला आणि मी खालून वर चाललेले म्हणजे घराकडे मा घर आहे आणि घराच्या पुढं रस्ता आहे त्या रस्त्याने चाललेले मी आणि तो माझ्या पुढं आणि मी त्याच्या पुढं आणि असं धावला जोरात धावला एकदा धावला होते साडे अकरा साडे अकरा वाजले असतील म्हणजे साडे दहा पावणे अकरा मी ओरडले जोरात ओरडले जोरात हे झोपलेले सगळे झोपलेले काय आवाज नाही काय नाही आणि मग मी जोरात ओरडले का त्यांनी पुन्हा एकदा म्हणजे असा हे माझ्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला जोरात ओरडला धावला म्हणजे असा आणि मी अशी खाली वाकले दगड वेचण्यासाठी तर वेचण्यासाठी दगड हे करायला वाकले तर तो झुरीत उडाला म्हणजे पलीकडं झुरीत आणि मग मी घरी आले म्हणजे कशी तरी उठत पडत घरी आले यानला उठवलं या हे उठले आणि बॅटरी काठ्या वगैरे घेऊन गेलो तर तो कधीच उसात निघून गेलीला उसत जायला सुद्धा म्हणजे तो असेल तर उसत असेल दिवसा ऊसत रात्रीचं बाहेर अशी परिस्थिती आहे संदीप भाऊ तो थांब थांबतो इकडं रानातही थांबतो आता रान बघा इथं जवळच आहे तुम्ही एवढ्या सगळ्या घटना घडल्या तुमच्या पश्चुन हल्ली झाली मग तुम्ही कळवलं होतं सातत्यानं कळवलंय त्याचा पाठपुरावा केला इथं अधिकारी स्वतः त्या ठिकाणी त्यांना मी इथं दाखवलं का अशी अशी परिस्थिती घडते त्यांच्या पिंजरे लावले का पिंजऱ्याची मागणी केली जवळजवळ दोन एक महिना आले संदीप भाऊ पिंजरा त्यांनी लावलेला नाही आता सकाळी ते लिमकर साहेब आले स्वतः आणि त्यांनी लगेच ताबडतोब निर्णय घेतला की या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत पिंजरा लागला पाहिजे त्यांना परिस्थिती समजून सांगितली आम्ही एवढ्या घडून पिंजरा लावत नाही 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 आतापर्यंत आता एवढं ना आता मोठं नुकसान झालं त्यावेळेस आले मग पोलीस प्रशासन आलेले आता तुम्ही जाऊ का नाही विचारला एवढा दिवस का पिंजरा लावला तो जाब विचारला ते म्हणले आपल्याकडे पहिले शॉर्टेज आहेत पिंजरे तुम्हाला द्यायचे कुठून म्हणजे एकीकडे लावायचं एकीकडे मेले तरी चालतील काय केलं पत्र व्यवहार आमचा तसा ग्रामपंचायत पत्र आहे माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच पत्र दिलं ती मॅडम बोलावलेली इथं मॅडम नाही ना शॉर्टेज आहे म्हटले काय करायचं आम्ही आता फॉरेस्ट चा गलतान कारभार आहे परंतु त्याच्यावरती कळस म्हणजे विनाकारण चुकीची दिशाभूल करणारी उत्तर मोठ मोठे अधिकारी सर जर यांनी जर दीड महिन्यापूर्वी जर यांना दिलेलं पत्र दिलेलं तर फॉरेस्ट अधिकाऱ्यांचं काम आहे इथं येऊन त्याच्याही अगोदर आम्ही एक वर्षापूर्वी तोड चालू होती तेव्हा पण पलीकडच्या साईडला अनसुपोखरकर म्हणून त्यांचं ऊस तोडायचं चा काम चालू होतं ऊस तोडणाऱ्या कामगारांना बिबट्या आणि त्याची पिल्ल दिसलेली तेव्हा पण ते आलेले तेव्हापासून जर यांनी काहीच इथे उपाययोजना केलेली नाहीये मग या समाजाने राहायचं तरी कसं का तुम्ही फक्त बाकीकडे हे करणार आहे का जिथं तुमच्यावर प्रेशर करणार आहे तिथंच तुम्ही हे करणारे का समाज असा नाहीये की कुणावर प्रेशर हे करावं तिकडं ऐका पिंपर खेडला पण तीन बळी गेलेत त्याच्यानंतर किती दिवसांनी तिथं आत्ता हे झालेलं आहे त्यांचं जेव्हा चार पाच दिवस आंदोलन त्यांनी केलं तेव्हा जर यांनी जाग आलेली आहे सहनशीलता पाहत हो साहजिक उद्रे सा... उद्रे जेव्हा उद्रेक होईल समाजाचा उद्रेक होईल त्यानंतर हे करायला सुरुवात करतात म्हणजे समाजाने उद्रेक करावा का असं वाटतं का आज लहान लहान मुलं इथून शाळेमध्ये जातात उद्या आज बकऱ्या गेल्या त्या उद्या मुलांवर मुला हल्ले झाले त्याला जबाबदार कोण शासन का कोण जबाबदार तुम्हाला जर दीड महिन्यापासून जर पत्र व्यवहार करतात सगळ्या गोष्टी करतात तुम्हाला पिंजरे लावायला काय हरकत होती हे पण आहे ना शेवटी तुम्ही जेव्हा माणसाला बळी जाईल तेव्हा तुम्ही त्याचा विचार करणार का शासनाला त्या माणसाचा हे जागे हे जागे, जागे होणार नाहीत का माणसाचा जीव जायला पाहिजे का त्यामुळं ताबडतोब शासनाने याची दखल घ्यावी आता जे त्या लोकांचं नुकसान झालंय ते तातडीने त्यांचं त्या त्या नुकसान भरपाई मिळावी आज मी गाव कमिटीचा अध्यक्ष ना त्यांना सांगतो जर लवकरात लवकर याचे निर्णय झाले नाही तर गाव पातळीवर आंदोलन आंदोलन छेडलं जाईल याची शासनाने दखल घ्यावी नाहीतर आम्हाला असं आंदोलन करावं लागेल एक गाव अध्यक्ष म्हणून या जबाबदार व्यक्ती म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही जर वाड्या वास्त्यावरचे बरेचशी आमच्या गावातली लोक वाडे वास्त्यावर राहतात जंगलाच्या कडेला राहतात तर समाजा थोडक्यात शासनाच्या खऱ्या अर्थाने सिरियसली उपाययोजना करते असं वाटतं का कसं म्हणता येईल दीड महिन्यापूर्वी पत्र दिलं जर तुम्ही त्याची दक्षता घेतली नाही तर तुम्ही सिरियसली शासन घेत याचा कसा काय विचार केला जाईल बिलकुल नाही जर दीड महिन्यापूर्वी केलं तर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे होते का महिलेवर हल्ल्याचा प्रयत्न झाला आज महिलेवर झाला लहान मुलं शाळेत कशी जाणार संदीप हा इथे आम्ही तुम्ही अगोदर सांगितलं इथे डोंगरावर त्याच्यावरती हल्ला झालाय आता तरी पण काहीच नाही आ, आओ, ते घर इकडे पोकर करवाडी रोडला तुम्ही आले नाही तुम्ही एका हा अर्धा किलोमीटर आहे तरी पिंजर लावून औ कशाचं काय संधी भाऊ त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला खास करून फोन केला आता आमचा उद्रेक झालेला आहे आता आमचा आहे ना अंत अंत पाहिलेलाची अंत पाहून झालाय आता आम्ही काही शांत बसणार नाही याच्यावरती उपाय योजना त्यांना ही करावीच लागल ही आमची ठाम मागणी आहे जसं आता मामांनी सांगितलंय का एवढा तुम्ही तुमच्याकडे पत्र व्यवहार हो केला जातो दोन दोन महिने झाले जसं विशाल भाऊनी सांगितलं वर्षाभर पूर्वीपासून आमच्या तक्रारी चालू आहेत अजून काहीच नाही आता फार गळेशी आला आमच्या काय करायचं त्याच्याकरता खास करून तुम्हाला इथं बोलून घेतलं आणि हे जास्तीत जास्त आहे ना करता? ले ले या प्रश्नाला जाग येण्याकरता तुम्हाला बोलवलेले संदीप भाऊ या इथं दाखवतो तुम्हाला इथं दाखवा इकडे सुद्धा घर आहेत इथं सुद्धा हे बा इथं घर आहेत इथं अजून ती जनावर वगैरे बांधलेली आहेत आणि भरपूर शेळ्या पाळण्याचं कारण की या लोकांचं म्हणजे मुळात ही लोकांची जागा जमिनी काही नाही ही आता ना कुठं जंगलाच्या जा पायथ्याशी वस्ती काही थोड्याफार जागेमध्ये दा ते दाटू वस्तीने राहतात त्यांना जमीन वगैरे काही नाहीये आणि ते फक्त शेळ्या पाळायचं शेळ्यानं विकायचं त्याच्यावर गुजारण करायचं एवढंच काम आहे आणि जर आता त्यांची ते पशुधन पण आता मरायला लागल्या ते एकाच वेळी जवळजवळ सहा शेळ्या खाल्या त्या बिबट्याने खाल्या वरती एका लहान मुलगा आहे इकडं एक वस्ती आहे त्याच्यावर हल्ला झाला त्या महिलेवर हल्ला झाला तरी देखील जर वन विभाग जर पिंजरे लावत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे आणि ही सिच्युएशन आहे आजची नाही आहे पंचावन्न छप्पन लोक मेले तरी सुद्धा हे प्रशासन अजून पण याला जाग येत नाही का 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 आता काय तुम्ही काय लोकप्रतिनिधींना काय आवाहन करणार आम्ही बोललो बोललेवर संदीप भाऊ आता तुम्ही बोलले काय नाही आपण एक सामान्य नागरिक म्हणून एवढं म्हणणं आता तुमच्या हातामध्ये काय तरी सत्ता थोडीफार आहे तालुक्यामध्ये तुम्ही तालुका प्रतिनिधी आहेत मग ह्या ज्या काही घटना घडतायत त्याच्यावरती ठोस उपाय योजना करणं ही एक नैतिक जबाबदारी आहे साहेबांची नैतिक जबाबदारी असं म्हणतो मी कारण हे बघा संदीप भाऊ हा प्रकार आजच नाही दहा बारा वर्षापासून चालू आहे ही धोक्याची घंटा होती ते त्याच वेळेस त्यांच्या लक्षात द्यायला पाहिजे होतं पण त्याची आज ही परिस्थिती निर्माण झाली का आज लोकांचे बळी जात आहेत पशुधनाच्या बळी जातोय हा नाही मग त्याच्यावरती त्यांनी जर त्यांना आम्हाला जर हे करायचं असेल तर फक्त एक अधिकाऱ्यांनी शब्द टाकाव का तुमचा तुम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त कारण आम्हाला काय घेणं देणं नाहीये मग करू बंदोबस्त काय करायचं तू फक्त तिकडून उत्तर येऊ द्या आम्हाला तसं पत्र देऊ द्या आम्हाला कारण आम्हाला काय कायदा हातात घ्यायचा नाही प्रत्येक नागरिकाला प्रत्येक अधिकाऱ्याला बंधन आहेत संधी भाऊ तुम्हाला सुद्धा पत्रकारिता करताना बंधन आहेतच आहे पण फक्त सांगायचं एवढं आहे का याच्यावरती ठोस उपाययोजना झाली पाहिजे तिकडचे बिबटे नक्कीच इकडे सोडतात पहिली दहशत नव्हती तुम्ही अजूनही वाईट घेऊ शकता आमच्या परिसरात आलेत तर पण आता एवढे वाढलंय प्रमाण का हिसाबाजा नगण्य प्रमाण झालेलं आहे डोंगराच्या त्याही बाजूला त्या शेतकऱ्यांचे ते बोंबे ह्याही बाजूला ते बोंबे आता आमचे गाठी भेटी तर डोंगर सगळ्या प्रश्न हे सगळे सर्वसामान्य जनतेच्या मनातले आहे आणि ते खऱ्या आहेत एक सर्वसामान्य समाजातल्या प्रत्येक माणसाला कळतं की ही धोक्याची घंटा पूर्वीच वाजली होती परंतु तेव्हा कुणाला जाग आली नाही आणि अजून देखील हा विषय टाइमपास म्हणून पाहिला जातोय प्रशासकीय लेवलवर की आमकं करू पिंजऱ्याची ऑर्डर करू आता जवळपास दीड महिन्यापूर्वी जुन्नरला एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता सॉरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता कुमशेत गावमध्ये त्यावेळी तातडीने सगळे पिंजरे खरेदी करणार टेंडर करणार नाही आणि लगेच आठ दहा दिवसामध्ये पिंजरे खरेदी करू आणि सगळे बिबटे पकडले जातील जिथं बिबट्या दिसेल तिथनं पकडून तो परत बाहेर सोडणार नाही अशा घोषणाबाजी झाल्या परंतु पुढं काहीच घडलं नाही कोणतेच पिंजरे खरेदी केलं नाही हे केव्हा कळलं ज्यावेळी त्या पिंपरखेडमध्ये तीन बळी गेल्याच्या नंतर कळलं आणि हे सगळे लोकप्रतिनिधी त्यांनी वरती मिटिंग घेत आहेत का वंतराला हलवतो कशाला फसवणूक करता पंधराशे बिबटे वंतरला हलवण्याची विनाकारण हे जे मंत्री किंवा हे जे आमदार कामदार खासदार हे जनतेची दिशाभूल करतायत की पंधराशे बिबटे आम्ही वंतराला आहे ही सगळी चुकीची गोष्ट आहे त्यांनी ते हलून दाखव करून दाखव ते साडेसहाशे एकर मधलं ते रेस्क्यू सेंटर आहे का ते बिबट्याचं काही सफारी नाहीये त्यांना समजायला पाहिजे परंतु या भागातल्या आडाणी लोकांचा फक्त भावनिकतेचा उद्रेक घडला म्हणून काहीतरी लोकप्रिय विधान करण्याचं हे सगळं यांचं चा काम चालू आहे आणि ह्या आता त्या बघा आता ही मुलं वगैरे बागाडतात यांनी जायचं कुठं खेळायचं कुठं लक्ष आता हा इकडे तिकडे जाता काम नाही संदीप आता हा सगळा या गोरगरीब लोकांची जी जीव जातात याच्यामध्ये लोकप्रतिनिधीचं किंवा मोठमोठ्या लोकांचं काही होत नाही तातडीने याकडे लक्ष द्यावं आणि निषेध व्यक्त करतो एवढ्या घटना घडल्या तरी देखील वन विभागाने अजून पिंजरा लावला नाही या वन विभागाचा आहे हा मी सुद्धा आहे ना संदीप भाऊ या गोष्टीचा आहे ना जाहीरपणे निषेध करतोय काही गेंड्याची कातडी नाही याच्यापेक्षा काहीतरी जाड कातडीचं प्रशासन आहे असं आम्हाला वाटायला आलंय कारण परिणामच होत नाही ना काही काहीच परिणाम होत नाही तुम्ही तुंडी बोला लेखी द्या त्या पद्धतीची मागणी करा आज तुमच्यासारखे निर्भीड आणि निष्पक्ष पत्रकार सुद्धा या ठिकाणी आमच्या खरं तर या भावना समजून घेतात आणि कुणीतरी आमचं ऐकतंय याच आहे ना आम्हाला ना अभिमान वाटतो फक्त हे ये जाग येणं या ये प्रशासनाला फार महत्वाचं आहे नाही केलं तुम्ही म्हणणार का मी मारणार परत गुन्हे तुमच्यावर दाखल होणार नाही नाही आम्ही तसं ऍक्शन घ्या ना आम्हाला तिकडून त्यांनी सांगावं का तुम्ही तुमच्या तुमच्याकडे येतोय ये त्याचा ये बंदोबस्त तुम्ही करा नुसतं त्यांच्या सांगण्यावर देणं आम्हाला त्यांचं स्टेटमेंट पाहिजे स्टेटमेंट द्या आम्हाला मग आम्हालाच नाही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी संदीप मी तुमच्या कायम बातम्या पाहतोय अगदी इतरही चॅनलवरून पाहतोय सगळ्या शेतकऱ्यांनी काय सांगते का आम्हाला परवानगी द्या तुम्ही तुमच्या ज्यानं बंदोबस्त होत ना सर परवानगी द्या लेखी स्वरूपात द्या काय काहीतरी करायची केंद्रात करा राज्यात करा आम्हाला परमिशन द्या शेतकऱ्यांना मग तुमच्याकडे आम्ही तक्रारी घेऊन येणार नाही हो पा जुन्नर टाईम्स पिंपळगाव तर पेगोडे तालुका आंबेगाव